आजची आपली रेसिपी आहे अंड्याचं पोळं. अंड्याचं पोळं तर आपण नेहमीच करतो, पण त्याच्यामध्ये आपण एक अशी वस्तू घालणार आहे त्याने आपलं अंड्याचं पोळं खूप छान होतं. सगळ्यात पहिलं मी इथे इथे भांडं घेतलं आहे. आता आपण हे अंडं फोडून घेऊ. मी इथे अंडं फोडून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे मीठ घालून घेतलं. बारीक चिरलेला कांदा आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, हे हिरवी मिरची घेतली एक मी बारीक कापून घेतली आहे. जर मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातलं तरीही चालेल. थोडीशी हळद घालून घ्यायची. आपण हिरवी मिरची घातली आहे तरी थोडंसं लाल तिखट हे मिरची पावडर घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व वस्तू घातल्या, मीठ वगैरे, आणि मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मोडून घ्यायचे. इथे मी गव्हाचं पीठ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. पूर्ण गुटाळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता आपण हे अंड्याचं पोळं बनवून घेऊ. गॅसवर मी पॅन ठेवला आहे. आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल आता व्यवस्थित असं गरम झालं आहे. त्यामध्ये अंडं घालून घेऊया. गॅस कमी करायचा. एका बाजूने आधी पहिलं शिजू द्यायचं व्यवस्थित असं. आता हे वरून असं एका बाजूने शिजलं गेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने पण असं शिजून घ्यायचं आहे. आता इथे दुसऱ्या बाजूने पण अंडा शेकून शिजून घेतलं आहे मी. मस्त असं अंडा तयार झालं आहे. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे खूप मस्त अशी छान आपली अंड्याची पोळी तयार झाली आहे. ह्याच्याबरोबर ब्रेड पण खायची जरूरत नाही, असंही खाल्लं तरी चालेल. हे आपण टिफिनलाही मुलांना देऊ शकतो. हे सॉसबरोबर छान वाटते. आणि ही रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.